नाही नाही चालेल. अ, नमस्कार, मी आयुष प्रसाद, ज- जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी. माझ्यासोबत आहे गजेंद्र पाटोले, आर डी सी. माझ्यासोबत दोन लोकांनी आपलं नाव परत सांगावं.
माझं नाव नदीम हमीद शेख, तलाठी नांद्रा, तालुका पाचोरा.
ओके,
माझं नाव महादेव प्रकाश दाने, तलाठी राजनी, तालुका जामनेर.
ठीक आहे. तो आज आपल्याकडे जो पद आहे ज्याच्यामध्ये अव्वल कारकून आणि मंडल अधिकारीची प्रमोशन आहे. अव्वल कारकून संवर्गातील आपल्याकडे पाच पद रिक्त आहेत. दोन चोपडा तहसीलमध्ये, एक पारोळा तहसीलमध्ये, एक उपविभागीय कार्यालय भुसावळमध्ये आणि एक तहसील कार्यालय भुसावळमध्ये. आणि जो मंडल अधिकारीसाठी जो दोन पद रिक्त आहे वो आहे तहसील कार्यालय जामनेर आणि तहसील कार्यालय एरंडोल. असं दोन पद मंडल अधिकारी आणि दोन पद अव्वल कारकून. तो आपल्याला अव्वल कारकूनमध्ये एक पद भरता येतो आणि मंडल अधिकारीचे दोन पद पद भरता येतो, हे तलाठीमध्ये आहे. तो माझी सर्वप्रथम आपल्याला विचारायचे आहे की तुम्हाला अ, इसमें एक नंबरवर आहे नदीम नदीम शेख एक नंबरवर आहे.
एक नंबर नदीम नदीम शेख.
नदीम शेख, आपल्याला मंडल अधिकारी संवर्ग पाहिजे की अव्वल कारकून संवर्ग पाहिजे?
सर, मला मंडळाधिकारी संवर्ग पाहिजे.
ठीक आहे. मंडल अधिकारी संवर्गमध्ये आपल्याला अ, दोन जागा आहे. एक आहे जामनेर आणि दुसरा आहे एरंडोल. आपल्याला जामनेर पाहिजे की एरंडोल पाहिजे?
सर, मला एरंडोल पाहिजे.
एरंडोल, ठीक आहे. एरंडोल मंडल अधिकारी उत्तरान अ, तालुका एरंडोल, अ, श्री प्रमोद अ, जीचे सेवानिवृत्तीवर आपल्याला त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात येत आहे. आता मी महादेव अ, दहानेकडे जातो. महादेव दहानेजी, आपला आपल्याकडे कुठे पाय आता आपल्याकडे फक्त अव्वल कारकून घेता येतो. तो अव्वल कारकून परत मी सांगतो, तहसील कार्यालय चोपडा, तहसील कार्यालय पारोळा, उपविभागीय कार्यालय भुसावळ आणि तहसील कार्यालय भुसावळ. महादेव.
सर, उपविभागीय कार्यालय भुसावळ.
उपविभागीय कार्यालय भुसावळ. आता आपण कुठे पोस्टेड आहे?
जामनेर आहे सर.
ठीक आहे. आणि नदीमजी, आपण कुठे पोस्टेड आहे?
सर, मी पाचोराला आहे.
ठीक आहे. तो अ, दोनोंचा तालुका बदल होत आहे, उपविभाग पण बदल होत आहे, तो त्या अनुषंगाने प्रमोशन द्यायला हरकत नाही. तो दोनों लोकांना या प्रमोशन स्वीकारल्याबद्दल धन्यवाद. आपण उद्या सकाळी आपल्या नवीन पदावर सीटीसी जुन्या पदाच्या तहसीलदारांना चार्ज दिल्यानंतर त्याच्यानंतर आपण अ, नवीन पदावर हजर व्हावं. आपले अ, पदोन्नतीबद्दल आपल्याला अभिनंदन. ऑर्डर आपल्याला ईमेल आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही वेळात पाठवतो.
Thank you sir. Thank you.